नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला मग आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे शिमला मिरची. तर शिमला मिरची रसवाली सुकी बनवतात सर्व, तर मी आता रसवाली बनवणार आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, मी शिमला मिरची चार कापून घेतलेले आहेत, कांदे घेतलेले आहेत दोन, बटाटे घेतलेले आहेत मी उकडून, आणि टॅमॅटोची टॅमॅटोची ग्र ग्रेव्ही केलेली आहे. चला तर मग आपण बघूया आता लागणारे मसाले सर्व. हे बघा, अशी घ्यायची आहे करून, मला मस्तपैकी कलर आलेला आहे. तुम्हाला जर कच्ची घ्यायचं थोडा जास्त टाईम जातो कच्ची घेतली तर बटाटे आपण. चला आता आपण बटाटे काढून घेऊया बाहेर. हे बघा, बटाटे काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला टाकायचे आहेत त्याच्यामध्ये शिमला मिरची. त्यांना थोडे नरम करून घेऊया आपण. थोडासा तेल टाकूया आपण नरम व्हायसाठी. आपण बटाटे टाकूया त्याच्यात. हे बघा, बटाटे टाकलेले आहेत. आता आपण त्याच्यात शिमला मिरची हे करून घेतलेली ती टाकायची आहे. मिक्स करून अशी घ्यायची आहे. हे बघा मस्तपैकी, हे बघा,
Fire went out, lights went down.
काय?
When you feel lost in your shadow,
medium आहे medium.
Glass पाणी टाकायचं आहे थोडासा.
feel alone, scream so loud. We are living in this cruel world.
रस्सावाली भाजी तयार.
Broken but strong, gotta move on.
थोडीशी तिला बापायचं आहे गॅसवरती फक्त, कारण सर्व आपण हे करून घेतलेलं आहे.
You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
थोडासा पाणी टाकूया, थोडासा, खूप जास्त नाही टाकायचं. एक चमचा मीठ टाकूया आता आपण. आलेली आहे मस्तपैकी, बघा कशी तरी आलेली आहे. तुमच्याकडे जर शेंगदाण्याचा कूट असेल तर कूट पण टाकू शकता, एक चमचा.
हे बघा, भाजी आपली तयार झालेली आहे. अशी तरी आलेली आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.